नवी मुंबई महापालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मिळवलेला विजय हा खऱ्या अर्थाने नवी मुंबईकर जनतेचा असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकसनशील विचारांचा सन्मान असल्याचे प्रतिपादन वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी केले आहे. महापालिका विजयाचा जल्लोष वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाजपातर्फे साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा निवडणूक प्रमुख तथा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या विजयामध्ये पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे परिश्रम कारणीभूत ठरले आहेत. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे देखील मोठे सहकार्य लाभल्याचे नामदार नाईक यांनी नमूद केले. नवी मुंबईचा यापुढील विकासाचा नियोजनबद्ध आराखडा आखला असून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. त्या अनुषंगाने लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण देण्यात येईल, असे नामदार गणेश नाईक म्हणाले. नवी मुंबईचा पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी तरतूद करण्यासाठी पोशीर धरणाचे काम सुरू झाले आहे. हा प्रकल्प लव लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटीची बांधकामे जमिनीच्या मालकीसह नियमित करण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर झोपडपट्टी बांधवांना जमिनीची मालकी हक्कासह महापालिकेच्या माध्यमातून पुनर्विकासात मोठ्या आकाराची घरे देण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. जनतेच्या हितासाठी आवश्यक तेवढाच एफ एस आय मिळाला पाहिजे, शहराला बकाल करणारा एफ एस आय नको, अशी भूमिका मांडत याविषयी मुख्यमंत्री स्तरावर सकारात्मक निर्णय मंजूर करून घेण्यात येईल, असंही ते म्हणाले.
सगळ्यात आधी सगळ्यात आधी तर नवी मुंबईच्या आमच्या स्थानिक पत्रकार पत्रकारांकडून तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही इतका मोठा विजय मिळवला.
Thank you, thank you.
काय पहिली प्रतिक्रिया यावेळेला?
हे बघा, निवडणुका येतात, निवडणुका जातात, संपतात. आता जे वातावरण होतं ते न्यूट्रलाइज करण्याचं भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. आपण बघितलं मगाशी ते आमच्या एका चाहत्यानं त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलं होतं. मी त्या भूमिकेशी सहमत नाही. या अशा गोष्टी होता कामा नयेत आणि कुठेच होता कामा नये. हे तर मित्रपक्षाचेच लोक आहेत, परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी केल्या असतील, त्यांची निंदा अनालिसिस करणारे सुद्धा लिखाण म्हणा, वक्तव्य म्हणा किंवा असे व्यंगचित्र होता कामा नयेत, अशी माझी भूमिका आहे.
दादा, लढाई संपली, शत्रुत्व संपलं.
लढाई संपली, शत्रुत्व संपलं, परंतु ज्या गोष्टी करता मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं त्या गोष्टीचा विषयी माझा जो रोख आहे मी मगाशी स्पष्ट केला आहे की हा युनिफाईड डी सी आर हा जनतेच्या हिताकरता जो जितका गरजेचा आहे तेवढा नक्कीच मिळाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना पण म्हटलेलं आहे. परंतु ज्या युनिफाईड डी सी आर हा बिल्डरांच्या दलालामार्फत बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे, तो सूज येणारा युनिफाईड डी सी आर आम्हाला नको आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी उद्या परवाच पत्र देणार आहे, कारण मला की मंगळवार आमची कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मी ऑलरेडी बोललोय की आम्हाला आमच्या शहराला विद्रुपपणा आणणारा एफ एस आय नको. उदाहरणार्थ उद्याला टोलेजंग इमारती होतील, परंतु तिथलं वातावरण हे झोपडपट्टी सादृश्य त्या ठिकाणी असेल आणि ते आम्हाला शहराकरता असं असावं या गोष्टीला माझा विरोध आहे आणि मी ती गोष्ट करून घेणार, पहिली गोष्ट. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना बोललो की गावच्या लोकांची गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करणं, त्याच्या खालची जागा मालकी हक्काची करणं. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला बोलले की नाईक साहेब तुम्हीच एखादा असं नमुनेदार वस्ती तयार करा जी तुम्हाला पसंत असेल, त्याला आपण मंजुरी देऊ. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनावश्यक एफ एस आय वाढवून नफ्याच्या गोष्टी करणाऱ्या विकासकाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारा न मिळता एक एक गाव, एक एक झोपडपट्टी, एल आय जी याचं रूपांतर अतिशय सुंदर शहरामध्ये करताना झोपडपट्ट्यांची जागा सुद्धा मालकी हक्काची करावी. सिडकोनी ह्या ज्या बांधलेल्या इमारती किंवा दिलेल्या प्लॉटच्या खालच्या जागा आहेत या सुद्धा मालकी हक्काच्या कराव्यात, जेणेकरून भविष्यकालामध्ये लोकांना त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आता पाण्याच्या बाबतीत मी बोललेलो आहे. म्हणजे एकूणच आता रचनात्मक कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये कुठलं कुठलं काम करायचं याचा निश्चितपणे रूपरेखा आखली जाईल आणि त्या बरहुकूम त्या ठिकाणी काम केलं जाईल. हे प्रतिनिधी जे आमचे पासष्ट आलेत, या पासष्ट या लोकांना निश्चितपणे प्रशिक्षण दिलं जाईल. त्यांना माझा उद्देश किंवा भारतीय जनता पक्षाचा उद्देश माननीय नरेंद्रजी मोदी यांना काय वाटते, देवेंद्र फडणवीसजींना काय वाटते, त्या बरहुकूम त्या ठिकाणी शहराचा एकूण लौकिक वाढण्याकरता ज्या गोष्टी गरजेच्या त्या केल्या जातील आणि निश्चितपणे त्याकरता जनतेचं सहकार्य, तुम्हा सर्वात मोठं तुम्हा पत्रकारांचं, print media, electronic media, social media, तुमचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे आणि ते आपण यशस्वीरित्या पार करू.
दादा, ज्या पद्धतीने तुम्ही हा विजय पराजय पाहिलेत, मात्र यावेळचा विजय तुम्हाला काय सांगून जातोय? कारण मागच्या पंधरा दिवसामध्ये आपण पूर्ण राजकारण बघितलं, ते तुम्हालाही अपेक्षित नव्हतं.
आता मी याविषयी आता भाष्य करू इच्छित नाही, कारण मी मग ते बोलायला गेलो ना परत सगळं परत ते पुराण सांगावं लागेल, मग ते परत मग मग गणेश नाईक सगळ्या जुन्या गोष्टी विसरला असं बोलतो होणार नाही. माझं म्हणणं, मी विनम्रपणे आवाहन करतो की जर चुका झाल्या असतील ना तर चुका कबूल करायच्या. मी योग्य ठिकाणी बोललोय. कुठल्या शाण्याने हा युनिफाईड डी सी आर आणला, पिनड्रॉप सायलन्स झालं होतं. आणि मी बोलतो ना, तुम्ही तज्ज्ञ लोकांशी, तुम्ही तुम्हा पत्रकारांची मोठी जबाबदारी आहे, तुम्ही तज्ज्ञ लोकांशी बोला. बाबा हा जो युनिफाईड डी सी आर आलाय हा इतका पूर्ण वापरला तर शहराला शहर पण राहणार आहे का? मी निश्चितपणे गांभीर्याने सांगतो. मी आज एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्याशी बोललो, त्यांना मी सांगितलं की म्हणजे आमचा कार्यक्रम आता हे अभिनंदनासाठी त्यांनी फोन केला होता. म्हटलं अभिनंदन, आता मला हे फटाके वाजवणं सुद्धा पसंत नाही, फुलांची उधळण सुद्धा पसंत नाही, घोषणा पण मला पसंत नाही. कारण म्हणजे हा विजय हा ठीक आहे, आपण विजय झालो, कोणतरी पराभूत झाला, त्या त्याच्या जखमांवर मीठ टाकण्याकरता हे फटाके वाजणं मला आवडत नाही. परंतु आपण आपल्या जीवनामध्ये जीवनशैली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या अनुरूप पाहिजे आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी जी त्यांच्या जीवनाची शैली वापरली, त्यांनी ज्या जनतेला असं प्रेम निर्माण केलं त्याला अनुरूप आहे का? हे विचार सगळ्यांनी केला पाहिजे ना. तो नगरसेवक असो, तो आमदार असो, खासदार असो, तो राज्यमंत्री, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, शेवटी माणसाच्या बुद्धीला निश्चितपणे मर्यादा आहेत. आणि मी माझं म्हणणं आहे की झालेल्या चुका दुरुस्त करून, कबूल करून दुरुस्त करण्यामध्ये मोठेपण आहे. आणि माझा मत आहे, मी मी मगाशी काय म्हणतो, योग्य ठिकाणी मी बोललेलो आहे ना, त्यावेळेला पिनड्रॉप सायलेन्स टोटल सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ झाले होते. आणि ही चुकच आहे. हा जर इतका युनिफाईड डी सी आर वापरणं म्हणजे शहराला बकालपणा आणण्यासारखं. माझं आव्हान आहे त्या घटकाने आपल्या केलेल्या ज्या काय चुकीचे निर्णय आहेत ते दुरुस्त करावे. बिल्डर धार्जिनी विकासाची भूमिका ठेवू नये, ही जनताभिमुख असावी. आणि हे माझं नम्र आवाहन आहे. म्हणजे माझं म्हणणं कशाला का हे सगळं संपेल उद्याला, आपल्यानंतर पुढच्या भावी पिढ्यांना सुद्धा या शहरात राहायचंय. हे जर या शहरावर त्या लोकांचं प्रेम नसेल, हे शहर जर रचनात्मक नसेल तर लोकांचं या शहरावर प्रेम राहणार नाही. आणि मी सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हा पत्रकार बांधवांना, भगिनींना देतो की ह्या माझ्या विषयाकरता तुम्ही सुद्धा तज्ज्ञ लोकांशी बोला. मला माझ्या मनात कोणाच्या विषयी किंतु परंतु राहिले नाही, परंतु घडलेल्या चुका जोपर्यंत दुरुस्त नाही होत नाहीत तोपर्यंत हा गणेश नाईक पिच्छा सोडणार नाही.
दादा, हिंदी हिंदी आपने पाहिली है, कितनी बड़े मायने रखती है?
नहीं देखिए, ये जीत मेरी नहीं है, ये जीत नवी मुंबई की जनता की है, जिन्होंने माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी का देश का सम्मान करने वाली जो विचारधारा, उनकी कार्यधारा देखी. राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, इन्होंने राज्य के लिए जो भी सपने देखे हैं, वो सपने लोगों को खाली हम लोगों ने समझाए और लगातार पच्चीस साल से इस सर का जो भी कारोबार मेरे साथी लोगों ने किया, वो जनता विमुख था और अभी इस शहर में जनता को छोड़ के कोई बात होती होगी तो मुझे नामंजूर है। तो मैं कंसर्न लोगों, जो लोगों से सब्जेक्ट कनेक्टेड है, वो लोगों को मेरा विनम्र आह्वान है कि आपने ये निर्णय लिया है, ये निर्णय सही नहीं है, तो इस पर तज्ञ लोगों से चर्चा करो. ये बिल्डर लोगों की पोटली भरने का डिसीजन है, जनता का उसमें कोई भला होने वाला नहीं. तो मेरा ये युद्ध तो रहेगा, ये पॉइंट पे तो मैं छोड़ने वाला नहीं हूँ. जरूरत पड़ी मैं मेरे साथी लोगों को कोर्ट में, हाईकोर्ट में भेजूंगा और मैं बोल रहा हूँ कि सुप्रीम कोर्ट भी मैं कहता हूँ उसके मुताबिक ही, क्योंकि जनता के भले की बात नहीं करता, तो उस उस दिन पूरा जो संघर्ष है, विचार विचार का संघर्ष, मेरा पर्सनल किसी कोई गिला शिकवा है ही नहीं है, ये संघर्ष खत्म हो जाए.
Thank you, thank you, thank you,
दादा दादा दोन मुलांचा गोले, एक संदीप नाईक आणि संजीव नाईक. पडद्यामागे दोन अ, मुलांनी तुमची अ, विजयामध्ये खरा साकार केलेला.
नाही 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 हे बघा, यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण बूथस्तरीय, वॉर्डस्तरीय, मंडलस्तरीय आणि जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचा राज्याचा विस्तार करण्याची आणि विकास करण्याची भूमिका आणि रवींद्र चव्हाण जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा त्याच्यात मोठा सहभाग आहे आणि सगळ्यात मोठा सहभाग आहे जो माननीय नरेंद्र मोदीजींचा. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे या गोष्टी घडल्यात. संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक यांनी काम केलं असेल ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून केले आणि त्याच्यामध्ये स्पेशली त्यांना कसं म्हणजे काय वाखाणण्यासारखी बाब नाही, यांच्यासारखे हजारो कार्यकर्त्यांनी काम केले.
thank you.
चल.
Thank you.